सचिन सर, आदर्श सर, खूप खूप स्वागत. आणि खऱ्या अर्थानं वारीच्या दिवसांमध्ये विठ्ठल मंदिरात येऊन प्रमोशन करणं, या लोकांची गाणी ऐकणं किती भारी वाटतं तुम्हाला जिथे येऊन वाड्या आला.
इथे येऊन खरंच खूप भारी वाटतंय. मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात पहिल्यांदा वडाळ्याच्या विठ्ठल मंदिरात आलेलो आहे. माझं लहानपण जे आहे ते वडाळ्याला जायचं भ- भरपूर प्रमाणात, कारण माझे आई आ- आईचे वडील आणि आई म्हणजे माझे आजी आणि आजोबा वडाळ्याला राहायचे सहकार नगरमध्ये, आणि तिथे मी लहानपणी जायचो आजी आजोबांकडे, आजीच्या हातचे कुरमुऱ्याचे लाडू खायला आणि आजोबांकडनं गोष्टी ऐकायला. आणि त्या सहकार नगरमध्ये एक अ, अगदी अ, ज्याला म्हणतो ना, ज्याच्यात ज्या बाईमध्ये ममत्व मला नेहमी तेव्हा पण दिसायचं, त्या त्या बाईचं दर्शन किंवा त्या बाईची भेट मला आज या मंदिरात सुद्धा झाली. म्हणजे तो योगायोग म्हणा किंवा विठ्ठलाची कृपा म्हणा, तिचा आशीर्वाद पुन्हा एकदा मला लाभला. तर काहीतरी परमेश्वराच्या मनात होतं म्हणून त्यांनी आम्हाला सगळ्यांना या मुलांबरोबर इथे बोलवलं आणि दर्शन घडवलं आणि आज अ, अ, आरती आम्हाला मिळाली. आणि याच दिवसांमध्ये आमचा मी होणार सुपरस्टार छोटे उस्तादाचं तिसरं पर्व सुरू होत आहे. म्हणजे अगदी या शनिवारी पहिला एपिसोड टेलिकास्ट होतोय आणि शनिवारपासनं मदर आठवड्याला शनिवार रविवार रात्री नऊ वाजता तुम्हाला स्टार प्रवाहावरती हे पाहायला मिळणार आहे. त्याच्याकरता ह्या सगळ्या गोष्टींचं इतकं पवित्र अ- अशी अशी सुरुवात आहे ही. त्यामुळे मला तरी असं वाटतंय की हे पर्व आहे ते परमेश्वरामुळेच, विठ्ठलामुळेच, रखुमाईमुळेच खूप मोठं होणार.
आदर्शभाई, आनंद असेलच या दिवसांमध्ये तुम्ही इथं आलात. एखादं तर वारी तिकडे सुरू आहे, लोक चालत चालले तिकडे आणि त्या दिवसांमध्ये तुम्ही इकडे आलात, काय सांगा?
शब्दात मांडता येणार नाही अशी भावना आहे आता. इथे अ, मला विठोबाचरणी गायची संधी मिळाली ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण मंदिरात मी याही यापूर्वी आलो नाही नव्हतो कधी, पण आज येण्याची संधी मिळाली ते आमच्या छोट्या उस्तादांमुळे, स्टार प्रवाहामुळे आणि अ, मी होणार सुपरस्टार छोटे उस्तादच्या पूर्ण टीममुळे. तर सुरुवात खूप अ, चांगली झाली आहे, खूप पवित्र झाली आहे, धमाल झाली आहे. आमच्या मुलांनी इथे गाणी सा गा गाणी सादर केली आणि उत्तमोत्तम गाणी त्यांची आता महाराष्ट्र ऐकणार आहे. त्याची उत्सुकता जेवढी अ, महाराष्ट्राला तेवढीच आम्हालाही आहे की आता या मुलांचं भवितव्य हे तुमच्या आई अ, हातात आहे आणि इथून पुढे अ, मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद पर्व तिसरं दर शनिवारी रविवारी रात्री नऊ वाजता तुमच्या भेटीला येणार आहे. आणि आमचे हे सहा छोटे उस्ताद आज इथे परफॉर्म करत आहेत, हे दिसत आहेत तुम्हाला, पण बारा आहेत. आणि अ, ते बारा कसं परफॉर्म करतायत, त्यांची गाणी ऐका आणि आम्हाला नक्की कळवा. Thank you very much.
या पर्वाची गंमत मला अजून एक वाटते आहे की जेव्हा जेव्हा मी किंवा आदर्श किंवा वैशाली या पर्वाचं जेव्हा नाव घेतो तेव्हा मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद पर्व तीस रे असं नाव घ्यायला लागतं आम्हाला. पण आधी आम्हाला तीस म्हणावं लागतं, मग आम्ही रे म्हणतो.
<laughs>
तसा रे तर इव्हन सुरात सात सुरात पण आहे, तसा आमच्या या पर्वात सुद्धा आहे, कळलं?
येस,
पण तीस आम्ही पहिल्यांदा म्हणतो हे आणि आमच्या तोंडून निघतं, हे परमेश्वराने काढलेलं आहे. त्यामुळे तोही दिवस येणार की ज्या दिवशी आमच्या तोंडून हे निघणार पुन्हा एकदा, फक्त तेव्हा रे नसणार.
अ, छोट्या मुलांसोबत काम करताना काय चॅलेंज वाटतो किंवा तो अनुभव कसा होता? लहान होता तुम्ही दोघेही.
आम्ही लहान असतोच असतो, म्हणजे आमच्या बरोबर हां
सगळ्यात लहान सर असतात हा. म्हणजे मुलं तुम्हाला सांगतील हळूहळू, पण त्यांना आता थोडासा एक प- प्रचिती आलेली आहे, थोडीशी एक प्रत्यय आलेला आहे की सर किती मजा करतात, किती धमाल करतात. तर मला असं वाटतं की सगळ्यात लहान इथे सर आहेत.
मजा येते लहान मुलांच्या बरोबर. त्यांची त्यांचा तो निरागसपणा, त्यांचा ते कधी कधी काही काही गोष्टी बोलून जातात, अशा नंतर त्यांना रिअलाइज होतं अरे आम्ही काय बोललो वगैरे वगैरे. या सगळ्या गोष्टी गंमत आहेत. आणि ह्याच्याहून जास्त प्युअर काय मिळणार तुम्हाला, नाही का? जशी ही मुलं आहेत इथे तुम्हाला जशी दिसतात त्या मंचावर सुद्धा तशीच आहे. त्यातले कुठेही त्याच्यामध्ये असं बनावटगिरी किंवा काहीही नाही. त्यांच्या या वयामध्ये काय करणार ते? त्यामुळे आम्हाला प्युरेस्ट फॉर्म ऑफ आर्ट अनुभवता येतो आणि त्यांनी नेहमी असंच राहावं अशी आमची इच्छा पण आहे आणि आमचा आशीर्वाद सुद्धा आहे. पण फक्त मेहनत करा, चिकाटी. फक्त एकदा चांगले मार्क्स मिळाले म्हणजे काय आता आपल्याला नेहमीच मिळणार असं नसतं. आपल्याला मेहनत करायला पाहिजे. काय मोठे बोलतात, आदर्श दादा काय बोलतो, वैशालीताई काय बोलते, ह्याच्याकडे लक्ष द्या आणि त्या सगळ्या गोष्टी आत्मसात करा आणि इम्प्लिमेंट करा. कळलं? तू खूप मस्ती करतेस असं ऐकलं मी.
हो, दिसते सगळ्यात छोटी पण सगळ्यात मस्तीखोरी वाटते आम्हाला. आता हळूहळू सगळ्यांचे रंग आता दिसायला लागतील मला असं वाटतं.
काय
आदर्श, मगाशी जेव्हा तू गात होतास तेव्हा आजोबांचं गाणं गायलंस आणि आम्हालाही आजोबांची आठवण आली तुझ्या, आणि विठ्ठलाची वारी आजोबांच्या गाण्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. या निमित्तानं तुझ्याकडनं आम्हाला आजोबांची आठवण ऐकायला आवडेल किंवा आजोबांशी ना म्हणजे काहीतरी आठवण ऐकायला आवडेल आजोबांशी.
आठवणी खूप आहेत, अं, असं सांगता येणार नाही. आजोबांबरोबर जेव्हा जेव्हा बसलोय, खूप कमी काळ अं, मला खरं तर अं, बसायला मिळालं, शिकायला मिळालं त्यांच्याकडून. आठवणी खूप आहेत तशा, पण अं, आजोबा नेहमी म्हणायचे की ताल पण तुम्हाला यायला पाहिजे, तालवाद्य वाजवता यायला पाहिजे. म्हणजे हार्मोनियम वाजवता येतच होती, अं, म- बाकी तालवाद्य पण यायला पाहिजे. तर ते तबला शिकवतानाची खूप आठवण आहेत.
त्यांचा जसा हात पडायचा तबल्यावर, तो तसा हात मी आतापर्यंत ऐकलेला नाही आहे. ते मी खरं तर त्यांचे जे कोणी चाहते आहेत, ज्यांनी त्यांना वाजवताना, तबला वाजवताना ऐकलं हे त्यांना मी कळत असेल, त्यामुळे मी हे शब्दात सांगू शकत नाही. पण त्यांनी छोट्या छोट्या गोष्टी, तबला यायला पाहिजे, त्याच्यावर हात कसा पडला पाहिजे, त्याचा साऊंड कसा आला पाहिजे आणि त्या सगळ्या गोष्टी तबला वाजून माझे आजोबा गायचे. तर त्यामुळे ती जी शिकवण आहे की एखादा रिदमिस्ट नाही आला तर ते स्वतः तबला वाजवून गायचे, तर ही ही सगळी तालीम त्यांनी मला दिली आहे. तर आठवणी खूप आहेत अशा की त्यांच्या त्यांची गाणी ऐकत ऐकत मोठा झालो आणि मोठं झाल्यावर कळलं की अरे हे माझे आजोबा आहेत, प्रल्हाद शिंदे खूप मोठे गायक आहेत. आणि तरी मला असं आपल्याला वाटत असतं, आम्ही कलाकार खूप हावरट असतो, आम्हाला जिथून शिकायला मिळतं तिथून आम्ही वेचत असतो. तसंच आजोबांकडून अजून काळ जर घालवता आला असता तर खूप शिकायला मिळालं असतं.
तुम्ही सर्व इथे आलात आणि तुम्ही सर्वांनी आम्हा आम- आम्हाला बोलतं केलं, आमचं बोलणं ऐकलं आणि हे तुमच्यामार्फत लोकांपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे विठ्ठल रखुमाई यांच्यानंतर तुमचे आभार. We are grateful to you all की तुम्ही आलात, तुमचा वेळ काढून आलात आमच्याकरता, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
सर, वारकऱ्या वारकऱ्यांसाठी तुम्ही काय निरोप द्याल किंवा त्यांना शुभेच्छा द्याल का तुमच्या वाटचालीच्या?
शुभेच्छा देणारे आम्ही कोण? आम्ही खूप छोटे आहोत त्यांच्यासमोर. आम्ही फक्त त्यांना एवढंच म्हणणार की परमेश्वर तुमच्या बरोबर आहे, फक्त आम्हालाही तुमच्या बरोबर न्या.
धन्यवाद.
धन्यवाद.